नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छान असं कानातलं बनवणार आहोत. येथे बघू शकताय मी एक फ्लावर रेडी करून घेतलेला आहे आणि सेम तसाच आपल्याला आता या ठिकाणी फ्लावर बनवायचा आहे. तर येथे बघा दोन कुंदन घेतलेले आहेत कानातल्यांसाठी आणि दोन स्टड घेतलेले आहे कानातल्यांसाठी. हे बघा, म्हणजे आपण त्या कानातले जे स्टड आहे तर त्याच्यावरती ते पॅक करणार आणि चार एम एमचे ड्रॉप शेपचे मोती आणि झिरो एम एमचे गोल्डनचे मणी एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला झिरो पॉईंट तीन गेजची तार घ्यायची आहे. तार थोडीशी जास्त घ्यायची आहे. तर इथे संपत आली होती तार, त्याच्यामुळे मी संपूर्ण घेतली आहे. साधारणतः आपल्याला चाळीस सेंटीमीटर एवढी तार घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ड्रॉप शेपचा मोती टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती झिरो एम एमचा मणी टाकायचा आहे. आणि बघा आता ते आपल्याला शेवटी घेऊन जायचं आहे. जो मोती आहे तर तो एकदम शेवटी घेऊन जायचा आहे. थोडीशी तार आहे एक्स्ट्रा खाली सोडायची आहे आणि नंतर आपल्याला फक्त मोतीमधून तार रिटर्न काढायचे. तर ते बघा मोती टाकला, त्याच्यानंतर एक मणी टाकला आणि आपल्याला हा मोन हा मोती त्या मोतीजवळ न्यायचा आणि तुम्ही बघू शकताय वरती मणी सोडला, फक्त मोतीला वरून खाली तार काढून घेतली. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे मोती ओवत जायचे आहेत. तर हे खूपच सुंदर असं हे कानातलं दिसत आहे. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे फ्लावर कसं बनवायचं. आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत वेगवेगळ्या नवनवीन ज्वेलरीचे, तर ते तुम्ही बघू शकता. आणि पारिजातक फ्लावर, गजरा फ्लावर हे आपण अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर मोर पंखाचे मयूरचा जो सेट आहे तर तो देखील आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जो की खूप ट्रेंडिंगला आहे, खूप व्हायरल आहे. तर तो देखील आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघू शकता. तर इथे बघा चार मोती टाकून घेतलेत आणि असेच आपल्याला इथे दहा मोती टाकून घ्यायचे आहेत. तर इथे दहा मोती दहा मोती टाकून घेतले आणि आता आपल्याला हे जे कुंदन आहे मी घेतलेलं, तर त्या कुंदनला वेज असतात, तर त्या कुंदनमधून आपल्याला ही जी आपण एक्स्ट्रा तार सोडली होती तर ती काढून घ्यायची. हे बघा, आणि पहिला मोती आहे तर त्याला एक पीळ मारून घ्यायचं आहे, म्हणजे ते काय होईल त्या ठिकाणी फिक्स होईल. एक साईड त्याची फिक्स केली आणि आता पूर्ण राऊंड त्याचा होईल एवढा आपल्याला हे मोती टाकून घ्यायचेत. म्हणजे दहा मोती टाकल्यानंतर पूर्ण राऊंड होतो. आणि बघू शकताय दोन्ही जे मोती आहेत तर ते मी कशा पद्धतीने जॉईंट करून घेतले आणि जॉईंट करून झाल्यानंतर प्रत्येक मोती हा व्यवस्थित बांधून घेते आणि एकदम फिटिंगमध्ये बांधून घ्यायचा आहे.
येथे व्हिडिओमध्ये जसं मी दाखवत आहे तर तसं तुम्ही बांधून घ्या व्यवस्थित. आणि संपूर्ण मोती बांधून झाल्यानंतर ना जे वेज असतात तर त्या वेजांमधूनच आपल्याला परत तार काढायची आहे. जे साईडचे मोती आहेत तर ते आपल्याला कुंदनला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. कुंदनला जर आपण नाही पॅक केले तर मोती वेगळे आणि कुंदन वेगळं अशी पद्धत असं होऊ नये, त्याच्यासाठी आपल्याला हे मोती आणि कुंदन व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित बांधून घेते. साधारण आपल्याला चार ते पाच ठिकाणी हे मोती बांधून घ्यायचे कुंदनला, म्हणजे ते व्यवस्थित एकदम फिटिंगमध्ये होईल आणि आपण त्याचा कसाही वापर केला तर ते फ्लावर जे आहे तर निघणार नाही. बघू शकताय खूप सुंदर हे फ्लावर तयार झालेलं आहे. याची आपण अंगठी देखील बनवणार आहोत. तर येथे बघा जे स्टड आहे तर ते घेतले, त्याला वेज आहेत तर त्या वेजांमधून तार काढलेली आहे आणि एका मोतीला राऊंड करून घेतला फक्त मोतीला, त्याच्यानंतरनं दुसऱ्या साईडला नेलं आणि फक्त मोतीला राऊंड करून घेतलं आणि त्याच्या साईडला अशा पद्धतीने चारी बाजूला समोरासमोर नेऊन प्रत्येक मोतीला राऊंड करून घेतला. म्हणजे जे स्टड आहे तर व्यवस्थित एका जागी थांबेल आणि नंतर आपल्याला जेव्हा आपण गुंफू त्या वेजातून तर ते हलणार नाही. तर ते बघू शकताय वेज आहे परंतु याला मी कमी वेजाचा वापर केलेला आहे आणि मोतींमधून हे व्यवस्थित जे स्टड आहे तर ते फिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इथे व्यवस्थित फिक्स करून घेतले. तर त्याची जी फिरकी आहे तर ती देखील काढलेली नाही, फिरकी तशीच ठेवून येथे मी पॅक करत आहे. तर हे बघा छान असं हे पॅक करून घेतलं आणि आता जे एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची आणि तुम्ही बघू शकताय खूप सुंदर हे कानातलं तयार झालेलं आहे. बघू शकताय बघताच एकदम सगळ्यांना कोणालाही आवडेल असं हे कानातलं आहे. तर असंच आपल्याला दुसरं देखील कानातलं बनवून घ्यायचं आहे. तर ते बघा पहिलं कसं बनवलं होतं तर तसंच आपल्याला हे दुसरं देखील बनवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय बनवायची पद्धत. ही ज्वेलरी जी आहे तर ती बनवायला अतिशय सोपी आहे आणि प्लस आपली पारंपरिक ज्वेलरी आहे त्याला थोडासा न्यू लुक देण्यासाठी मध्ये कुंदन वापरलेलं आहे. तर त्या कुंदनच्या ऐवजी आपण जर क्रिस्टलच्या मण्यांचा वापर केला तर ते आपलं जे मोती आहे तर ते मोती फ्लावर होऊ शकेल. आणि येथे आपण राऊंडवाले मोती वापरलेत, त्याऐवजी जर आपण ड्रॉप शेपचे वापरलेत आणि मध्ये क्रिस्टल वापरला तर ते पारिजातकचं चोकर आपलं तयार होईल. तर इथे बोलत बोलत दोन्ही कानातले माझे बनवून झालेले आहेत. बघू शकताय खूप अशी खूप सुंदर दिसत आहे. दोन्ही साईड त्याच्या बघा फिनिशिंग बघा एकदम परफेक्ट आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे.